याच्यात टाक पटकन. घे ना पटकन.
आमदार आशुतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार आशुतोष दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
2 दिवसांच्या आत राष्ट्रवादीचा भाजपाला पुन्हा दे धक्का. माजी नगरसेवक शिवाजी खांडेकर व भाजपाचे उपशहर प्रमुख सोमनाथ आहिरे यांचा राष्ट्रवादीमध्ये प्रवेश. कोपरगाव शहरातील भाजपचे व माजी आमदार स्नेहलता कोल्हे व विवेक कोल्हे यांचे कट्टर समर्थक माजी नगरसेवक शिवाजी खांडेकर व भाजपचे उपशहर प्रमुख सोमनाथ आहिरे यांनी सोमवारी 8 एप्रिल रोजी आमदार आशुतोष काळे यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. 2 दिवसांच्या आत दुसऱ्या नगरसेवक व पदाधिकारी यांच्या प्रवेशामुळे कोल्हे गटाला मोठा धक्का मानला जात आहे. तर दुसरीकडे मात्र आमदार आशुतोष काळे यांची शहरातील पकड मजबूत होण्यास मोठी मदत होणार आहे.
की परवा दिवशी आपले आदरणीय कर्मवीर शंकरराव काळे साहेबांच्या जयंतीनिमित्त इथे एक चांगला मोठा असं भव्यदिव्य पक्षप्रवेश झाला. त्यावेळेस आपल्या कोपरगाव नगरपालिकेचे उपनगराध्यक्ष स्वप्नीलजी निखाडे तसेच आमचे बंधू बाळासाहेबजी आढाव आणि बापूजी पवार या तिघांचा या ठिकाणी प्रवेश झाला आणि त्यांच्याच मागोमाग आज आमचे सहकारी शिवाजी खांडेकर आणि सोमनाथजी आहिरे यांचाही प्रवेश इथं होत आहे. सर्वप्रथम मी त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो आणि आपण जो विश्वास टाकला त्याबद्दल, म्हणजे आशुतोष दादांवर जो विश्वास टाकला, त्यांच्या कामावर प्रभावित झाले, त्याबद्दल आपलेही धन्यवाद देतो. परवा दिवशी आपण सगळे इथं उपस्थित होतोच, त्यावेळेस आपल्यामध्ये नव्यानेच आलेले स्वप्नीलजी निखाडे म्हटले की आम्ही तिथेही प्रामाणिक काम केलं आणि इथेही प्रामाणिक काम करतो. पण एक गोष्ट ह्याच्यामध्ये समजून घेण्यासारखी आहे की शक्यतो कार्यकर्ता नेत्याबद्दल प्रामाणिकच असतो, पण क्वचित एखादा नेता असा असतो की जो कार्यकर्त्याबद्दल प्रामाणिक असतो. आणि त्यामध्ये पहिलं नाव.
असेल या तालुक्यात ते आशुतोष दादांचं आहे असं मला ठामपणे वाटतं. येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या मदतीने दादांचे हात बळकट होतील अशी आशा व्यक्त करतो. आपण इथून मागे चांगलं सामाजिक काम केलेलं आहे, इथून पुढेही कराल. येणाऱ्या काळामध्ये अनेक निवडणुका आहेत, आपल्याला प्रत्येक निवडणुकीमध्ये यश प्राप्त करायचं आहे आणि आशुतोष दादांचं हात बळकट करून नुसतं आमदार नव्हे तर या महाराष्ट्राचं मंत्रिपद सुद्धा या कोपरगाव तालुक्यासाठी आणायचं आहे. असा विश्वास आपल्या सगळ्यांच्या व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्या गोष्टी सांगितल्या त्यांनी आजपर्यंत या चुकीच्या यांना स्वतःला जाणवत होतं की या चुकीच्या गोष्टी आहे, तरी सुद्धा यांना त्या गोष्टीच्या विरोधात जाऊन 28 कामांना विरोध असेल किंवा काय असेल या लोकांना उभा राहावं लागत होतं. आज त्यांना त्या गोष्टीचा वीट आला की आपण या चुकीच्या लोकांच्या मागे लागलो, हे चुकीच्या लोकांकडे राहून आपण चुकीच्या कोपरगाव शहरातील विकासाला विरोध करतोय. या सगळ्या गोष्टीला कंटाळून आज त्यांनी आज राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आणि विकासाला साथ देणाऱ्या नेत्याला पाठिंबा दिला आहे. तर मला तुम्हाला तिघांना एकच सांगणं आहे की तुम्ही आज नवीन आले असं असं काही समजू नका. आपण सगळे सख्या भावासारखे राहू. तुमच्या अडीअडचणीच्या काळात तुम्हाला रात्री बेरात्री कोणी काही फोन केले, कारण समोरची पार्टी एकदम खालच्या पातळीला गेलेली, त्यांनी कधी काही फोन करायचा काही प्रयत्न केला किंवा काही जरी केला, अर्ध्या रात्री या पार्टीला कोणालाही फोन करा, अख्खी पार्टी तुमच्या दारापुढे उभी राहील याची मी तुम्हाला दादाच्या साक्षीने ग्वाही देतो. आणि आप्पा मगाशी डायलॉग चुकला तुमचा, अभी ये ट्रेलर है, पिक्चर तो अभी बाकी है. काय सगळे येणार आहे, अजून भरपूर लोक येणार आहे आणि कोपरगाव शहरामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण या कोपरगाव शहरामध्ये होणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
टेन्शन नाही. आज या ठिकाणी मला या कोपरगाव तालुक्यातले जे दादांनी जे गल्ली वळापर्यंत जे भरपूर कामं केले आणि त्यांच्या कामाचा धडाका पाहून मी एक निर्णय घेतला का चला बुवा आपण बी काहीतरी आपल्या भागातले कामं करू आणि जनतेचे जे काय राहिलेले आमच्या वार्डातले जे कामं पूर्ण काही राहिले असेल ते कामं पूर्ण करू. मी तिकडेही होतो 15 वर्ष, प्रामाणिकपणेच काम केलं. आम्ही कुठं काही मागितलं नाही, कधी विषय नाही, फक्त काही गोष्टी अंतर्गत ज्याच्या राहत्या त्यामुळे मी तो निर्णय घेतला. इकडून पुढं दादा आमचं 105 असेल, दत्तनगर असेल, महादेवनगर असेल, या भागामध्ये आपली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जेवढी ताकद वाढत येईल तेवढी आपण ताकद वाढवू आणि तुमच्या नेतृत्वाखाली जोराने काम करू असे मी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
महाराज यांच्या स्मृतीस अनुमोदन करतो. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. आज या ठिकाणी मी गेले 2 महिने झाले दादांचं जे कार्य आहे, म्हणजे आमदार झाल्यापासून त्यांच्या कार्याचा जो सपाट आहे ते कंटिन्यू चालू आहे कोपरगाव शहरामध्ये. पाण्याच्या लढ्यामध्ये त्यांचं इतकं मोठं काम हे 5 नंबर तळ्याचं झालं आहे. हे येणारं 50 वर्ष हे कोपरगावसाठी खूप मोठं काम आहे. ते आजपर्यंत कुणीही केलं नाही. त्या तळ्यासाठी काय विरोध झाला, कुणी काय विरोध केला, हे सर्व गोष्टी मला माहिती. पण दादांनी जे काम होणार नव्हतं ते काम करून दाखवले.
आणि इथून पुढे त्यांचं जे कार्य आहे त्या कार्यामध्ये आमचाही सहभाग राहील.
आज आपण पुन्हा एकदा या प्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित झालेले. असे अनेक लोक आहे का आपल्याबरोबर काम करण्यासाठी त्या ठिकाणी इच्छुक आहे. तर आपण सर्वांनी त्या ठिकाणी काम केलं, मला निवडून आणलं आणि ही संधी काम करण्याची मला उपलब्ध करून दिली. आणि आपल्या ज्या काही अडचणी आहे, आपले जे काही प्रश्न आहे हे सोडवण्यासाठी माझे प्रामाणिक प्रयत्न मी करत राहिलो आणि आपल्याला त्याला यश देखील त्या ठिकाणी मिळत गेलं. मोठ्या प्रमाणामध्ये अनेक कामांसाठी आपण निधी आणला. अनेक समाज ज्यांना अपेक्षाही नव्हती का आपल्याला निधी मिळेल, अशा सर्वांना आपण त्यांचं जे श्रद्धास्थान असेल, समाज मंदिर असेल, तिथे त्यांना निधी उपलब्ध करून दिला. आणि आता 5 नंबर तलावाचं काम असेल हे पूर्णत्वाकडे जाते आणि म्हणून निश्चितपणाने सर्व शहरवासियांची जी बऱ्याच दिवसाची प्रतीक्षा होती ती पूर्ण होताना त्या ठिकाणी सर्वांना दिसते. समवेत असलेले सर्व जे काही का शहरामध्ये असलेले अनेक जे राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे पदाधिकारी, कार्यकर्ते यांना या सर्व कामाची जाणीव त्या ठिकाणी झालेली आणि म्हणून अनेक लोक आपल्यासाठी काम करण्यासाठी इच्छुक आहे. आणि आपण सर्वांना एकत्र घेऊन त्यांच्या त्यांच्या भागातला जे काही अडचणी असतील, त्यांच्या ज्या काही लोकांच्या अपेक्षा असतील त्या पूर्ण करण्यासाठी भविष्यामध्ये काम करतोय, करणार आहे. मी या निमित्ताने एवढंच सांगेल. आता काय तो डायलॉग डिक्लेअर करणं काय बरोबर नाही. काय ये तो सिर्फ झाकी है. हा ठीक आहे, जे काय असेल ते आता आपण शिवाजी आप्पा खांडेकर आणि सोमनाथजी आहिरे यांचा आपण सर्वजण स्वागत करूया, त्यांचा प्रवेश करूया आणि आपण सर्वजण त्यांना सामावून घेऊ.